Kusum YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. चला आम्ही welcome to my new blog. Hi guys, चाललोय मूवी बघायला. कोणती तीच सांगू या तुम्हाला. चला
तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
हा, चला निळवादळ रेडी आहे. चला आपण बसूया. चला सवारीत जायची आपण. सवारी निघाली आपली गाईचं. आपलं निळवादळ आपल्याला घेऊन चाललंय हवेच्या झोक्यात. किती ऊन बघा गाईस किती आहे आणि एवढ्या उन्हात आम्ही चाललोय.
हो, चार वाजता ते
चला तर गाईस भेटूया आपण मूवीच्या डायरेक्ट थिएटरमध्ये.
नंतर
A few moments later.
Star big cinema बघू शकता गाईज, आम्ही आलोय स्टार बिग सिनेमा मध्ये.
मला उलट चप्पल सीधा करू दे.
तर हे बघा, निळे वादळने आपल्याला सोडलं आहे आणि इथं एक मूवी वाटतं संपलेला आहे. भरपूर गर्दी इथं खाली. चला तर बघूया आपण.
हाँ, मामा बीस रुपये भी लेते हैं, गारंटी भी नहीं देते पार्किंग का.
काय काय ओ my
देखो ऐसी हाल है.
राखीची मी मंगळसूत्र विसरली आता.
अरे बाप.
काय पण काही काय.
आणि हे बघा गाईस, अशा प्रकारे आपण ऑनलाईन तिकीट काढलेली दाखवतो तुम्हाला.
हो, ऑनलाईन तिकीट थांबा.
हे बघा,
गाईज एवढी हवा चालली ना, मोबाईल तरी घालतोय. हवा इकडून दाखव या हाताने मला, या हाताने ना.
हे बघा गाईस, आपण ऑनलाईन तिकीट काढलेली आहे.
हा.
हे बुक माय शो ॲप आहे. हे बुक माय शो ॲपमध्ये जायचं आणि तुम्ही कुठल्या सिटीमध्ये राहता ते सिटी क्लिक करायचं. त्या सिटीमधलं थिएटर येतो ते क्लिक करायचं. त्याच्यानंतर तारीख येते, कुठला शो पाहिजे तो येतो, ते क्लिक करायचं. कुठली सीट तुमच्या चॉईसची पाहिजे ते येतं, ते क्लिक करायचं आणि ऑनलाईन पेमेंट करायचं. आणि अशा प्रकारे बघू शकता गाईस, आपण तिकीट काढलेली आहे आणि आता चालले शो बघायला. तर त्याला दाखवतो. तुम्ही अशा अशा प्रकारे तुम्ही अशा प्रकारे तुम्ही ऑनलाईन तिकीट काढू शकता.
बंद झाला मोबाईल. हा काढू शकता.
बुक माय शो हा ॲप आहे, लक्षात ठेवा.
हे बघा इथं भरपूर गर्दी बघा. चला आतमध्ये जाऊ. एंट्री तुझी इथं चालली धडपड. सोनूने निघताना उलटा शूज घातलेला आणि आता घालतोय सरळ व्यवस्थित. बघितलं आमची धडपड शो साठी. चल लवकर पटापट. ते बघ दुसरा घाल ना पटकन बाळ. कसं हे बघा, इथं चेकिंग होते.
मम्मी मम्मी इकडे ये.
चल
आणि आम्ही चाललोय आतमध्ये.
चला
आम्ही युट्यूबर आहे ना, आमचं चॅनल.
काका, जायचं का?
यस, काकाने परमिशन दिली. चला. हे अशा प्रकारे हे बघा, आम्ही आलेलो आहे.
चला जाऊया आपण. ओ my God, शिडी का शिडीचा बाप आहे. चला, आतमध्ये एंट्री झाली गाईज.
आणि लाईट बघा कशी आहे, इथे बघा, कडेला बघा.
हा लाईट बघा, हे बघा.
कैसे ठीक हो? अरे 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 मोदी जी कैसे हो? अरे नियत सही नतीजे सही, क्या उल्लू बनाते हो?
अहो, मोदीजीचा टॅचू आहे, तुम्ही कोणासोबत बोलताय?
तो मोदी जी इधर भी आ गए तुम, एक बार फिर मोदी सरकार.
फिर एक बार
अरे थिएटर तो छोड़ो. अरे मोदी जी इधर भी आ गए. अरे थिएटर तो छोड़ो, ये तो ये भी भेज देंगे तुम.
बाजूला हो रे.
हमारे मोदी जी देश के पंतप्रधान थिएटर में भी आ चुके हैं, देखिए.
फिर एक बार मोदी. चला.
अरे वाह,
के बाद <laughs>
मध्यंतर झालेला आहे,
हा
इंटरवेल झालेला आहे आणि आता थोड्या वेळाने परत आपण भेटूया.
बघा गाईज, मस्त गारगार वाटतंय. सोना
मला भूक लागली.
भूक लागली.
समोसा दिला तर ते तेलकट आहे बाळा.
गाईज, एंट्री भारी होती. आता बघूया काय हो, पिक्चर भारी ना?
हम्म. थोडंसं चांगलं आहे, म्हणजे कॉमेडी.
अ हम्म. ओ ओ ओ ओ
अरे चला ना, इथं येऊ उभी राहा.
कशासाठी?
ये ना.
तर हे बघा, इथं लाईन लागलेली आहे मस्तपैकी बघा. तर गाईज, फिल्म संपलेली आहे. एक नंबर फिल्म आहे.
मजा आया. और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूं.
तर चला, आपण निघालेलो आहे. एंड झालेली आहे फिल्म. चला आपण जाऊया आता खाली.
लाबू.
तर
तर बघू शकता काही आता पिक्चर संपलेला आहे
आम्ही आलोय खाली.
आणि खूप खूप छान पिक्चर होता. तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत या. फक्त नव्याण्णव रुपये फक्त नव्याण्णव रुपये तिकीट आहे आणि खूप एन्जॉयमेंट आहे.
मला ला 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 आलो.
हा,
अडीच तीन तासाचा पिक्चर आहे, तुम्हाला खूप आवडेल. कॉमेडी आहे, सगळं काही आहे आणि तुम्हाला रडायला पण येईल.
व्यवस्थित.
खूप छान पिक्चर आहे. जीवनामध्ये काय पाहिजे? जीवनामध्ये फक्त मजा पाहिजे. आयुष्यामध्ये मजा करत राहा आणि असंच फॅमिलीला घेऊन येत राहा आणि आनंदमय राहा आणि खुश राहा.
लास्टला इमोशनल होती थोडीशी ना, इमोशनल होती.
हा, तर आमचा छोटासा व्हिडिओ पिक्चरचा पिक्चरचा कसा वाटला
भरपूर रडली गाईज मी. <laughs> सोनू आणि हे डोळे पुसत होते.
तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि तुम्ही पण पिक्चरला या, तुमच्या जवळच्या सिनेमागृहात तुम्ही जाऊ शकता.
हा, तुम्ही जर गेले असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की सांगा की खूप छान आहे हा पिक्चर.
आणि आणि पिक्चरचं नाव आहे, मराठी पिक्चर आहे नाच ग घुमा.
नाच ग घुमा. खरंच बाई कशी नाचते त्याच्यावरच पिक्चर आहे. खरंच बाईला कोणीच समजू शकत नाही.
आणि हा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला काही तर नक्की कमेंट करून सांगा.
<laughs>
व्हिडिओ आवडला लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असला तर
व्हिडिओ इथं एंड नाही होणार आहे.
चॅनल नवीन असला तर
व्हिडिओ एंड नाही होणार आहे. Video no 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 end.
तर नक्की.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.